आज आम्ही अंधेरी वर्सोवामधल्या कोळी सीफूड फेस्टिवलला चाललेलो आहोत. तर आता घाटकोपरला आम्ही आलेलो आहोत आणि घाटकोपरवरून मेट्रोने आम्ही वर्सोवाला जाणार आहोत. आणि वर्सोवा स्टेशनवरून आपल्याला रिक्षाने गणेश मैदान वर्सोवा विलेज येथे जायचं आहे. आता आम्ही इथे पोचलेलो आहोत. आजचा पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला एवढी गर्दी नाही आहे आणि टायमिंग पण फक्त आत्ताशी साडेसात झालेले आहेत, त्याच्यामुळे कदाचित. हा आम्ही पहिलाच स्टॉल बघितला. तिथे चिकन रोल, स्क्वीड रोल, कोळंबी रोल असे वेगवेगळे रोल होते. तर आणि मोजिटोही होते तिथे. त्यांचा मला स्क्वीड रोल हा काहीतरी वेगळा वाटला, त्याच्यामुळे मी तो ट्राय केला. त्याच्या आतमध्ये होतं स्क्वीडचं स्टफिंग होतं, ग्रीन मसाल्यामध्ये बनवलेलं. स्क्वीड म्हणजेच माकल्यांचं हिरव्या मसाल्यामध्ये बनवलेलं सारण होतं त्याच्या आतमध्ये आणि अंड होतं. खूप छान होता रोल. आणि त्यानंतर आम्ही पुढे असे एक एक करून सगळे स्टॉल बघून घेतले. फिश बर्गर वगैरे असे खूप व्हरायटीज आहेत सी फूडमध्ये, ज्या आपण आधी कधी बाहेर बघितलेल्या पण नाहीत, अशा वेगवेगळ्या व्हरायटीज इथे आपल्याला बघायला भेटतील. त्यासोबत डेझर्टमध्येही इथे रबडी आहे, फिरणी आहे, गुलाबजाम रबडी, त्यानंतर महाबळेश्वरला जे आपण स्ट्रॉबेरी क्रीम खातो तेही आहे. तीनशे रुपयाला एक होतं ते, त्या मानाने थोडं महाग आहे इथे. आणि बाकी हे सगळं आपलं सीफूड, कोळंबी, लॉबस्टर, क्रॅब, रावस वगैरे हे सगळं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. जशा ऑर्डर येतात तशा मस्त गरमागरम मावशी फ्राय करून देतात. आपल्याला पाहिजे ती साईज आपण घेऊ शकतो, त्यानुसार आपले चार्जेस वाढत जातात. खूप छान आहे, सी फूड लवरसाठी तर अगदी बेस्ट आहे. मावशी इथे मस्तपैकी अख्खे बोंबील फ्राय करत होत्या रवा लावून. त्यानंतर इथे बिर्याणी बनवून ठेवलेली होती, क्रॅब बनवून ठेवलेले होते. जशा ऑर्डर येतात तसे ते गरम करून देत होते. माकल्यांचं कालवण बनवून ठेवलेलं होतं हिरव्या मसाल्यामध्ये, त्यासोबत लॉबस्टर मसाला आहे. आणि हे बघा, प्रत्येक डिशच्या समोर त्यांचे नावही लिहिलेलं आहेत. आपल्याला पाहिजे तसं आपण ऑर्डर करू शकतो. भरलेली चिंबोरी पण आहे, फिश बिर्याणी, स्मोक कुपा आहे, त्यानंतर कोळंबी फ्राय केलेले आहेत, पकोडे. यांची स्पेशालिटी म्हणजे बांबूके बोंबील, ते सुद्धा इथे आहेत. हे माकल्यांचं सुकं आहे, शिवल्यांचं सुकं आहे. तीनशे रुपये पर प्लेट आहे. इथे मावशी रावस फ्राय करतायत, रावस का बांगडा काहीतरी आहे. आणि हे बघा, इथे रावस करी, प्रॉन्स समोसा पण आहे. या सगळ्यासोबतच तुम्हाला इथे तंदूर फिशसुद्धा मिळतील. रावस लावलेली आहे तंदुरीवर, लॉबस्टर, पापलेट आहेत आणि तंदूर फिशमध्येही दोन व्हरायटीज आहेत. एक आपली रेड कलरची जी तंदुरी असते ती आणि एक मलाईमध्येही तुम्हाला फिश भेटतील तंदूर करून. त्यानंतर इथे क्रॅब लॉलीपॉप आहेत आणि हे बोंबील फ्रायच आहेत. प्रत्येक स्टॉलवर गरमागरम मच्छी फ्राय करून दिली जाते. फिश एक पण आहेत, गाबोळी, आणि इथे रावसचे साठे आहेत, फिश साठे. चिकन साठे तर आपण नेहमीच खातो, पण हे फिश साठे काहीतरी नवीन आहे. प्रॉन स्टिक आहेत, थ्री हंड्रेडला एक आहे प्रॉन स्टिक. त्यासोबत इथे कोळ्यांचा एक आपला फेमस स्वीट आहे, भरलेली केळी. म्हणजेच आपलं मोदकाचं जे सारण असतं ना, ते केळ्यामध्ये भरून ती केळी तुपावर परतलेली असतात, छान लागतात खायला. आपल्याला नवीन काहीतरी ट्राय करायचं असेल तर आपण नक्कीच ट्राय करू शकतो. हे बघा, इथे तंदुरीसाठीचे प्रॉन्स वगैरे लावून ठेवलेले आहेत, मोठमोठे लॉबस्टर. आणि बाकी सलाडची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. इथे तुम्हाला फिश कबाब, जवळा पकोडा वगैरेही भेटेल. त्यासोबत हे बघा कोळंबी बिर्याणी आणि इथे मच्छीचा रस्सा आहे. उकडीचे मोदक आहेत, किती सुंदर दिसत आहेत आणि चवीलाही खूप छान होता, आम्ही खाल्ला आहे. त्यानंतर रावसची ग्रेव्ही आहे, फिश ड्रॅगन आहे, हेही आम्ही टेस्ट केलं, खूप छान होतं. आतमध्ये चायनीज स्टफिंगसारखं ब बनवलेलं होतं, पण त्यामध्ये फिश होता. अजून पब्लिक यायची बाकी आहे. आत्ताशे आठ वाजल्यात, त्याच्यामुळे एवढ्या काही खुर्च्या भरलेल्या नव्हत्या. आणि हे बघा, इथे आम्ही उकडीचा मोदक घेतलेला आहे. आणि हे जे मी तुम्हाला फिश ड्रॅगन दाखवले ते ग्रीन चटणीसोबत दिलेलं आहे. यापेक्षा शेजवान चटणीसोबत ही अगदी छान लागतील हे खायला. त्यातलं आतलं जे स्टफिंग आहे ना, ते मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा, सेम चायनीजसारखंच आहे. कोबी, गाजर होता त्यामध्ये आणि जसा श्रेडेड चिकन असतो त्या जागी कुपा होता. कुपा म्हणजे तुना फिश. आणि हे इथे आम्ही लॉबस्टर लॉलीपॉप घेतलेले. आणि हे बघा, ह्या स्टॉलवाल्याने डेकोरेशन खूप छान केलेलं, मच्छीचं जाळं ठेवलेलं, त्यामध्ये पापलेट ठेवलेले थर्माकोलचे बनवून. त्यासोबतच इथे आपल्याला फ्लॉवर पॉट्सही मिळतील, वेगवेगळे फ्लॉवर पॉट्स विकायला आहेत. फ्लॉवर पॉट पण खूप युनिक डिझाईनमध्ये बघायला मिळतील. आणि त्यासोबत ज्वेलरीही आहे, आपण ज्वेलरी घेऊ शकतो. खूप छान कलेक्शन होतं इथे ज्वेलरीचं पण. अगदी कोळ्यांचे कानातले वगैरे असतात त्यानुसार पण भेटेल तुम्हाला आणि थोडं अँटिकमध्येही भेटेल. त्यासोबतच इथे कोळी मसाला होता विकायला, त्यांचे चटणी लोणचेही होते विकायला. ही सुक्या बोंबलांची चटणी आहे. आणि इथे होतं कोळंबीचं लोणचं, त्या बाजूला आहे बोंबलाचं लोणचं आणि सुरमईचं लोणचं. मच्छी आणि त्यापासून बनवलेले लोणचे मी तर पहिल्यांदाच बघितले आणि विकतही घेतले. त्यांच्याकडे सुकी मच्छीही आहे, सुके सोडे आहेत, बोंबील, जवळा तेही सगळं भेटेल. ही मी बोंबलाची चटणी घेतली आहे. आणि या बघा, या कोळीनताई आपल्या बघा किती छान सुंदर अशा नटलेल्या सजलेल्या आहेत. याप्रमाणेच तुम्हाला इथे सगळ्या ताई आपल्या नटलेल्या सजलेल्याच दिसतील आणि एकदम जोशात काम करतात, तरी अगदी जोशात त्या नाचत गात असतात. कुठेही त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला कामाचा स्ट्रेस दिसणार नाही. त्यानंतर आम्ही इथे घेतलेला आहे रावसची बिर्याणी.
आणि बोंबील रवा फ्राय. रावसची बिर्याणी ही मी पहिल्यांदाच खाणार आहे. नवीन काहीतरी ट्राय करायला मला नक्कीच आवडेल आणि खूप छान होती, मी खाल्ली. त्यानंतर आम्ही घेतली कोळंबीची बिर्याणी, तीही छान होती. मसाला वगैरे अगदी चांगल्या प्रकारे दिलेला, नुसता भात असं नव्हतं दिलं. त्यानंतर इथे मला इन्व्हाइट केलेलं होतं के ओ मसाले यांनी. त्यांचे मसाले मी याआधी यूज केलेले आहेत. खूप छान चवदार असे कोळी मसाले आहेत यांचे. आपण इथे बघू शकता के ओ मसाले. आपण जर या फेस्टिवलला भेट देत असाल तर नक्कीच यांचे मसाले ट्राय करून बघा. केओचा फिश फ्राय मसाला आहे, गावरान चिकन मसाला, बिर्याणी मसाला. बिर्याणी मसालाही त्यांचा खूप छान आहे. त्यासोबतच हे त्यांचे कोळी मसाले आहेत, घरगुती अस्सल पारंपरिक कोळी मसाले. खूप छान चव आहे या मसाल्यांची, आपण नक्कीच ट्राय करा. आणि या सगळ्यासोबतच इथे आपल्याला स्वीट्समध्ये रबडी वगैरेही विकायला होती. रबडी होती, फालुदा होता. आपण सगळं जेवण वगैरे झाल्यावर काहीतरी गोड खावं असं वाटतं, तेव्हा आपण हे रबडी फालुदा ट्राय करू शकतो. आणि इथे आपल्याला कुपा मासा म्हणजे तुना फिशचा शोरमा होता आणि एक गोड पान होते वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये. सर्व छान बघून वगैरे झालं चांगलं. आम्ही तीन एक तास इथे फिरलो, खाल्लं वगैरे भरपूर आणि मग इथून निघालो. निघाल्यावर आमच्या जोडीला आमची एक फ्रेंड होती, तर तिला आम्हाला अंधेरीला सोडायचं होतं. मग तिला सोडून आम्ही अंधेरीवरूनच मेट्रो पकडली.